सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील वैतरणा धरण झारवड परिसरात पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेजण बुडाल्याची घटना रविवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. शोधकार्यात एकाचा मृतदेह हाती लागला असून दुसऱ्याचा रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. मृतात कल्याणमधील मुलाचा समावेश आहे. कल्याण येथील मगरे कुटुंब नातेवाईकांचे फार्म हाऊसचे काम बघण्यासाठी झारवड येथे आलेले होते. भोजनाआधी काहींनी पर्यटनाचा बेत आखला. यातील नक्ष नितीन मगरे हा फार्म हाऊसवर काम करणाऱ्या प्रेम रमेश मोरे याच्यासह वैतरणा धरणाच्या पाण्यात उतरलेला होता. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं दोघेही पाण्यात बुडाले. घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस ठाण्याच्या पथकानं स्थानिक नागरिकांनी शोध पथकाच्या साहाय्यानं मदतकार्य सुरू केले. नक्ष मगरे यास ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. बुडालेल्या दुसऱ्याचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता. घटनास्थळी पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्यासह कर्मचारी तळ ठोकून असून नितीन मगरे यांच्या फिर्यादीवरून अकस्मात मृत्यू अन्वये नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Ghoti.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.